रोटरी क्लब ऑफ कुडाळ, रोटरी सेवा प्रतिष्ठान आणि इनरव्हील क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी रोटरी फेस्टिवल आयोजित यावर्षी रोटरी क्लबमार्फत होत आहे. या कार्यक्रमाला सर्वच रोटरी मेंबरनी गेले महिनाभर तुमच्या उपस्थितीतच कार्यक्रमाच्या यशस्वीतेच्या दृष्टीने काम सुरू केलं आणि आज निश्चित एक चांगल्या प्रकारे या कार्यक्रमाची दिशा आम्हाला दिसते. व्यवस्थित कार्यक्रम होईल असं साधारण अंदाज येत आहे, कारण सर्व स्टॉल्स बुक झालेले आहेत. विविध समाजातील घटकांनी आपापल्या परीने आर्थिक मदत आमच्या रोटरी मेंबर्सनी देखील या कार्यक्रमाकरता केलेली आहे आणि आपण या कुडाळवासियांसाठी हा जो कार्यक्रम करतो आहोत तो अजून उत्कृष्ट होण्याकरता सर्वांची, आपल्या सगळ्यांची मदत विविध रूपात आम्हाला होईल याची आम्हाला खात्री आहे. या कार्यक्रमासाठी पहिल्या दिवशी उद्घाटक म्हणून कोल्हापूर येथील प्रसिद्ध उद्योगपती आणि आमच्या रोटरीचे पास्ट डिस्ट्रिक्ट गव्हर्नर संग्राम पाटील साहेब यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन होईल. या कार्यक्रमाला, उद्घाटन दिवसाच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सारस्वत बँकचे डायरेक्टर अनिल आंबेसकर तथा कुडाळच्या नगराध्यक्षा खटावकर मॅडम आणि काही रोटरी मेंबर्स सिनियर आमचे उपस्थित राहणार आहेत. या पहिल्या दिवशी आपण आमच्या रोटरीमध्ये महिला सक्षमीकरण नावाचा एक घटक आहे. आमचे 7 एरियाचा फोकस आहे, त्यातला एक फोकस म्हणजे वुमन एम्पॉवरमेंट. त्या दृष्टीने आम्ही एक कार्यक्रम घेतो आहे, तो म्हणजे इनरव्हील क्वीन आणि रोटरी प्रिन्सेस. विवाहित महिलांकरिता इनरव्हील क्वीन ही स्पर्धा घेत आहोत आणि युवतींकरिता रोटरी प्रिन्सेस ही स्पर्धा घेत आहोत. या स्पर्धांचं वैशिष्ट्य म्हणजे इनरव्हील क्वीन जी आहे याकरता 3 राऊंड्स असणार आहेत आणि रोटरी प्रिन्सेसकरता देखील 3 राऊंड्स असणार आहेत. पहिल्या राऊंडमध्ये पारंपरिक पोशाख, दुसऱ्या राऊंडमध्ये त्या स्पर्धकाला स्वतःचं टॅलेंट दाखवण्याची संधी मिळणार आहे. म्हणजेच समजा तो स्पर्धक चांगलं गात असेल तर त्याने गावं, चांगला डान्स करत असेल तर त्याने डान्स करावा, चांगलं स्किट करत असेल त्याने स्किट करावं, कविता करत असेल कविता करावं. म्हणजे त्याच्या टॅलेंटला दाद देण्याचा आपण या माध्यमातून प्रयत्न करतो आहे. म्हणून आपण ॲक्च्युअली त्याला सुंदर व्यक्तिमत्व स्पर्धा म्हणतो आहोत. फक्त त्याला नाव दिलं आहे इनरव्हील क्वीन आणि रोटरी प्रिन्सेस. त्यानंतर थर्ड राऊंड जे आहे ते वेस्टर्न राऊंड होईल आणि त्याच्यानंतर जज प्रश्न विचारतील. आता हे प्रश्नांचा स्वरूप पण आम्ही एकदम वेगळ्या प्रकारचं ठेवलं आहे. ते म्हणजे ते जे बायोडाटा भरून देतील त्या बायोडाटावरच त्यांचे प्रश्न असतील, म्हणजे तिथे काय परीक्षा घेतली जाणार नाही आहे. एखाद्या विषयावर तुमचं मत काय आहे अशा पद्धतीचे माहिती, अशा पद्धतीचे प्रश्न त्यांना जजद्वारे विचारले जातील. आणि पहिल्या दिवशी आम्ही आपल्या कुडाळमधील एक चांगल्या नृत्यांगना मृणाल सावंत यांचे नृत्याविष्कार देखील त्यानिमित्ताने ठेवलेले आहेत. कुडाळातील काही निवडक डान्सेससुद्धा आपण ठेवलेले आहेत. विशेष करून कुडाळातल्या आपल्या विविध विद्यार्थ्यांना या ठिकाणी आपण एक व्यासपीठ देण्याचा प्रयत्न करतो आहोत. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाच्या उद्घाटनापूर्वी इनरव्हील क्लब आयोजित पाककला स्पर्धा आपण केलेली आहे, ज्या निमित्ताने महिला भगिनींना, सगळ्या महिला भगिनींना ज्या स्टेजवर यायला घाबरतात त्यांना देखील एक संधी द्यायचा आपण प्रयत्न करतो आहे. त्यात महिलाच असं नाही तर एंट्री आपल्याकडे पुरुषांकडनं पण आलेल्या आहेत पाककला स्पर्धेसाठी. तर पुरुषांकरता पण ती एक संधी ठेवली आहे की पाककलेमध्ये तुम्ही सहभाग घेऊ शकता. ही पाककला स्पर्धा पूर्णपणे आमचे रोटरी मेंबर बाबा पोरे यांनी पुरस्कृत केलेली आहे. विशेष तुम्हाला प्रेमेंद्र पोरे यांनी आयोजित पुरस्कृत केलेले आहे. स्पर्धकांना बक्षीस रूपात, भेटवस्तू स्वरूपात बक्षीस या स्पर्धेला आम्ही देणार आहोत. तुम्हाला सांगायला विशेष आनंद होतो आहे की या आमच्या पूर्ण फेस्टिवलला यावर्षी विशेष प्रायोजक म्हणजे वामन हरी पेठे ज्वेलर्स आणि सारस्वत बँक यांनी विशेष प्रायोजकत्व दिलेलं आहे. संग्राम पाटील जे मगाशी तुमच्यासमोर नाव घेतलं त्यांनी देखील एक मोठं प्रायोजक आम्हाला या पूर्ण फेस्टिवलसाठी केलेलं आहे. दुसरा दिवस जो आपला आहे तो देखील विविध कार्यक्रमांनी आयोजित केलेला आहे, ज्यामध्ये सगळ्यात प्रथम खेळ पैठणीचा हा कार्यक्रम होईल. खेळ पैठणीचा कार्यक्रमामध्ये आपले कुडाळ परिसरातील, जिल्ह्यातील सर्व महिला सहभागी होऊ शकतात. प्रत्येकाचे संपर्क क्रमांक ऑलरेडी आपण सॉफ्ट कॉपीद्वारे सगळीकडे पसरवले. तुम्ही मागच्या प्रेसमध्ये सगळ्यांचे नंबर दिलेले आहेतच. सो खेळ पैठणीचा कार्यक्रम आपण करतो आणि त्यानंतर बेधुंद हा सिने गीतांचा कार्यक्रम मराठी आणि हिंदी हा होणार आहे. त्याच्यामध्ये पार्श्वगायक स्वप्नील गोडबोले आणि अंशिता चोणकर, सूरनवा ध्यास नवा फेम ह्या लीड कलाकार आहेत. त्या व्यतिरिक्त अजूनही कलाकार आहेत ज्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होईल. काही नृत्याविष्कार देखील त्या दिवशी होणार आहेत. सो दुसऱ्या दिवसाचा देखील भरगच्च कार्यक्रम जो आहे त्या दिवशी आम्ही विशेष निमंत्रित म्हणून आमचे पाच डिस्ट्रिक्ट गव्हर्नर गौरीश धोंड यांना निमंत्रित केलेलं आहे. त्यानंतर आपल्या police inspector Mrunal Mulla madam या कार्यक्रमाच्या दिवशी उपस्थित राहणार आहेत आणि अर्थात आपले कुडाळचे आमचेच रोटरी मेंबर कुडाळचे तहसीलदार अमोल पाठक सर देखील दुसऱ्या दिवशी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत.
तिसऱ्या दिवसाचा जो कार्यक्रम आहे त्या दिवशी अर्थात आपल्याला तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की फार मोठा प्रतिसाद तिसऱ्या दिवशी आपल्याला मिळतो. या कार्यक्रमाची सुरुवात जी आपण बच्चे कंपनीने करतो आहोत. बच्चे कंपनींसाठी फॅन्सी ड्रेस स्पर्धा 2 गटांमध्ये घेतली जाते आहे. त्याच्यासाठी 1 ते 6 वर्ष वयोगटापर्यंत एक आणि 6 ते 12 दुसरा गट, दोन्ही गटांमध्ये फॅन्सी ड्रेस स्पर्धा होईल. आणि त्यानंतर त्या दिवशी आमचे विशेष उपस्थित राहणार आहेत ते म्हणजे आमचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर नासिर बोरसादवाला आणि आपल्या कुडाळचे नासिर बोरसादवाला आणि आमच्या कुडाळचे CO नातूसाहेब, अरविंद नातूसाहेब हे प्रमुख उपस्थित राहणार आहेत. याचबरोबर क्रीडाईचे आमचे अध्यक्ष गजानन गांधावकर, ते आमचे रोटरी मेंबर देखील आहेत, ते पण त्या दिवशी आमचे गेस्ट म्हणून तिथे वेगळ्या रूपात वेगळ्या निमित्ताने उपस्थित राहणार आहेत क्रीडाईचे अध्यक्ष म्हणून. आणि काही विशेष निमंत्रित लोक आहेत, राजीव भिले आहेत, आमचे सचिन गावडे असिस्टंट गव्हर्नर आहेत, ते देखील त्या निमित्ताने उपस्थित राहणार आहेत. या सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीत तिसऱ्या दिवसाचा कार्यक्रम आपण करतोय. याची सुरुवात फॅन्सी ड्रेसनं होईल आणि अर्थात त्याची सांगता जल्लोष या ऑर्केस्ट्रात होईल. खूप चिमणी उडाली भूर जे गाणं जिने गायलं ती कविता राम ह्या पार्श्वगायिका त्या येणार आहेत. नवाब नावाचा एक गायक जो सूरनवा ध्यास नावामध्ये आहे तो पण येणार आहे. आणि या व्यतिरिक्त अजून पुणा आणि गोव्यातील कलाकार आपल्याला सगळ्यांना बेधुंद करायला, जल्लोषमध्ये नव्या वर्षाचं स्वागत करायला उपस्थित राहणार आहेत. दर दिवशी आपण लकी ड्रॉ आयोजित करतो, तुम्हाला माहिती आहे. उपस्थित असतात त्यांनाच तो लकी ड्रॉ असतो. लोकमान्य संस्था मल्टीपर्पज सहकारी संस्था जी आहे तिने त्यातला काही प्रायोजित केलेले आहेत.
मल्टीपर्पज सहकारी
इतर काही प्रेमेंद्र पोरे वगैरे सहप्रायोजक आहेत, त्यांचा लकी ड्रॉ होणार आहे. त्यानंतर आमचे जर तुम्ही वैशिष्ट्य बघितलं तर यावर्षी आम्ही आमच्या प्रत्येक मेंबर्सने एक एक स्पर्धा स्पॉन्सर करायचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्येकाने त्याला साथ दिलेली आहे. विशेषतः मांगल्य स्टोर्स त्यांनी एक स्पर्धा केली आहे. मी नोबल आमच्या कंपनीकडनं केली आहे. गजानन गांधवकर यांनी त्यांच्या क्लासकडनं केले आहेत. स्वतः अध्यक्षांनी मोठं एक प्रायोजकत्व दिलेलं आहे, सेक्रेटरीने दिलेलं आहे. आता मी तुम्हाला आकडा सांगण्यात पडेल, शशिकांत चव्हाण यांनी मोठी प्रायोजकत्व दिलेलं आहे. आणि आपले वामनशंकर पाटणकर म्हणजे निनी म्हणतो आपण ज्याला, त्याचं कौस्तुभ पाटणकर यांनी खेळ पैठणीचा स्पर्धा स्पॉन्सर केली आहे.
कौस्तुभ पाटील.
तर बहुतांशी मॅक्झिमम स्पर्धा ह्या आम्ही रोटरी मेंबरच्या मार्फतच स्पॉन्सर झालेल्या आहेत. त्यामुळे आणि परत समाजातील काही आमचे मित्र आहेत तुमच्यासारखे, त्यांनी देखील या कार्यक्रमाला मदत केली आहे. आता फक्त मुद्दा असा राहिला आहे की आपण हा 3 दिवस फार अत्यंत तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने मोठ्या उत्साहात साजरे करूया. ह्या सर्व कार्यक्रमाची आपल्या वृत्तपत्रातून, आपल्या मीडियामधून सर्वांपर्यंत सर्वदूरी माहिती पोचवावी अशी नम्र विनंती तुम्हाला मी करतो आणि थांबतो.
सत्कार सत्कार.
आणि या निमित्ताने विशेष सत्कार आम्ही करतो आहे काही जणांचे, ज्यामध्ये रुपेश तेली आमचे आहेत, जे आता अमेरिकन स्पर्धेसाठी त्यांची निवड झालेली आहे. ते आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे. ती ही गोष्ट आम्ही लोकांसमोर आणणार आहोत. एका शाळेला आम्ही कम्प्युटर प्रदान करणार आहोत. 2 गरजू लोकांना आम्ही 31 डिसेंबरला व्हीलचेअर देणार आहोत. काही अशा सत्कार, असे काही सरप्राईज लोकांना होतील असे सत्कार पण आम्ही करणार आहोत.
मंडळींचा.
ढ मंडळींचा सत्कार, आपल्या आपल्या कुडाळमध्ये जे जे कोण चांगलं काम करतायत त्यांचा आम्ही सत्कार करणार. आपल्या माध्यमातून देखील आपलं काही सजेशन असेल तरी त्या लोकांना देखील या सगळ्या गर्दीच्या समोर आपण सन्मानित करूया असं मला वाटतं, जेणेकरून आपली लोकांना प्रोत्साहन मिळेल. आणि या जो आपण हा सगळा प्रयास करतो आहोत लोकांना गॅदर एकत्र आणण्याचा, त्याच्यानं एक चांगला आउटपुट आपण आपल्या समाजासमोर निर्माण करूया. कारण इथे बाकी कोणाला काही इंटरेस्ट नाही, फक्त आनंद मिळवणं सगळ्यांना हाच आपला उद्देश आहे. सो त्या कामी आपण सर्वजण निश्चित आमची साथ द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.